कल्पना करा, आपल्याला एखादी मोठी गुंतागुंतीची वस्तू बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला अगदी योग्य आकाराचे आणि प्रकारचे ब्लॉक्स लागतील, बरोबर? रसायनशास्त्राच्या जगात अल्किल हॅलाइड्स अगदी तसेच आहेत. ते अत्यंत महत्त्वाचे बिल्डिंग ब्लॉक्स आहेत. तर कोणत्याही रसायनशास्त्रज्ञासमोर एक मोठा प्रश्न असतो. म्हणजे फक्त एखादा रेणू बनवून भागत नाही, तर त्यांना हवा असलेला अचूक रेणू कसा बनवायचा? ही अचूकता नेमकी साधायची कशी? याचं उत्तर खरं तर एकाच शब्दात आहे, नियंत्रण. रेणूची रचना कशी असेल, हॅलोजन कुठे जोडला जाईल आणि अभिक्रियेचा अंतिम परिणाम काय असेल, या प्रत्येक गोष्टीवर पूर्ण नियंत्रण मिळवणं हेच रसायनशास्त्रज्ञांचं खरं ध्येय असतं. अल्किल हॅलाइड बनवण्याच्या या प्रवासात रसायनशास्त्रज्ञांना पाच मोठी कोडी सोडवावी लागतात. चला तर मग आपणही त्यांच्यासोबत एक एक करून ही आण्विक कोडी उलगडूया. बरं, तर आपली पहिली अडचण आहे अल्कोहोल. अल्कोहोलपासून सुरुवात करताना हायड्रॉक्सिल ग्रुप म्हणजे ओ एच त्याला अभिक्रियेतून बाहेर काढणं हे एक मोठं आव्हान असतं. तो सहजासहजी जागा सोडायला तयारच नसतो. असं का? कारण ओ एच हा एक पुअर लिव्हिंग ग्रुप आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर तो अशा पाहुण्यासारखा आहे जो पार्टीतून जायलाच तयार नाही. त्याला बाहेर काढण्यासाठी आपल्याला एक हुशारीची युक्ती वापरावी लागते. आणि ती युक्ती म्हणजे हायड्रोहॅलिक ॲसिड वापरणं. हे ॲसिड त्या ओ एच ग्रुपचं रूपांतर थेट पाण्यात करतं आणि पाणी पाणी तर एक उत्तम लिव्हिंग ग्रुप आहे, तो लगेच बाहेर पडतो. त्यामुळे हॅलाइड आयनला तिथे जाऊन जोडण्याची संधी मिळते. टर्शरी अल्कोहोलसाठी हा मार्ग एकदम सरळ वाटतो, नाही का? पण रसायनशास्त्रात सरळ वाटांमध्येच अनेकदा धोके लपलेले असतात. थांबा, पण ही पद्धत वाटते तितकी सोपी नाही. यात एक मोठा धोका लपलेला आहे. पाहूया तो धोका नेमका आहे तरी काय. हा धोका आहे कार्बोकेटायन पुनर्रचनेचा. म्हणजे काय, तर या प्रक्रियेत रेणू जणू स्वतःचे निर्णय स्वतःच घेऊ लागतो. मधल्या टप्प्यात तयार झालेला कार्बोकेटायन अधिक स्थिर होण्यासाठी स्वतःची रचनाच बदलून टाकतो. याचा परिणाम, आपल्याला हवं असलेलं उत्पादन मिळतच नाही, आपलं सगळं नियंत्रणच निघून जातं. मग यावर उपाय काय? सोप्पा आहे, मार्गच बदलायचा. आपण एस एन वन ऐवजी एस एन टू नावाचा मार्ग निवडतो. एस एन टू मार्गाचं वैशिष्ट्य म्हणजे ही अभिक्रिया एकाच टप्प्यात होते. यात कार्बोकेटायन तयारच होत नाही आणि जर कार्बोकेटायन तयारच झाला नाही तर पुनर्रचनेचा धोका शून्य. म्हणजे आपल्याला हवं असलेलं नियंत्रण परत मिळालं. आणि हे नियंत्रण मिळवण्यासाठी रसायनशास्त्रज्ञांकडे एक खास टूलकिट असतं. पी बी आर थ्री आणि S O C L two सारखे खास अभिकर्मक वापरले जातात. ही साधनं अभिक्रियेला एस एन टू मार्गाने जायला भाग पाडतात आणि पुनर्रचनेचा धोका पूर्णपणे टाळतात. यामुळे आपल्याला हवं तेच उत्पादन मिळतं.
ठीक आहे, तर आपण पुनर्रचनेच्या समस्येवर तोडगा काढला, पण आता एक नवीन कोडं समोर येतंय. जर सुरुवात अल्किनपासून केली, ज्यामध्ये दुहेरी बंध असतो, तर प्रश्न असा पडतो की हॅलोजन नक्की कुठे जोडायचा? इथे रसायनशास्त्रज्ञांकडे दोन जबरदस्त पर्याय आहेत, मार्कोव्हनिकॉफ आणि अँटी मार्कोव्हनिकॉफ. हे दोन्ही नियम हॅलोजनला वेगवेगळ्या कार्बन अणूंवर जोडतात. आणि यातली सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे फक्त पेरॉक्साईड टाकून किंवा न टाकता आपण कोणता पदार्थ बनवायचा हे निवडू शकतो. अगदी बरोबर. पेरॉक्साईड इथे एका साध्या ऑन ऑफ स्विचसारखं काम करतं. स्विच ऑन केला की अँटी मार्कोव्हनिकॉफ पदार्थ मिळतो, स्विच ऑफ केला की मार्कोव्हनिकॉफ पदार्थ. हे नियंत्रणाचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. आता एका वेगळ्या आव्हानाचा विचार करूया. समजा एका साध्या अल्केन साखळीतील हायड्रोजन काढून तिथे हॅलोजन लावायचं आहे. हे काम म्हणजे अंधाधुंद शक्ती आणि अचूकता यांच्यातील एक लढाईच आहे. क्लोरिनेशन हे एखाद्या घणासारखं आहे. ते खूप प्रतिक्रियाशील आहे, पण कुठेही हल्ला करतं, ज्यामुळे आपल्याला अनेक पदार्थांचं मिश्रण मिळतं. या उलट ब्रोमिनेशन हे एखाद्या सर्जनच्या स्कॅल्पेलसारखं आहे. ते कमी प्रतिक्रियाशील असलं तरी सर्वात स्थिर जागेवर अगदी अचूकपणे हल्ला करतं. आणि ही अचूकता किती आहे? ऐका, ब्रोमिनेशन टर्शरी हायड्रोजन निवडण्यासाठी तब्बल सोळाशे पट अधिक पसंती देतं. हा आकडाच ब्रोमिनेशनची अचूकता आणि त्यातून मिळणारं नियंत्रण दाखवतो. म्हणूनच विशिष्ट जागेसाठी ब्रोमिनेशनला प्राधान्य दिलं जातं. आणि आता आपल्या शेवटच्या कोड्याकडे येऊया. अल्किल आयोडाइड्स आणि फ्लोराइड्स थेट बनवणं खूप अवघड असतं. मग त्यांना बनवायचं तरी कसं? याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला एका मूलभूत रासायनिक प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. एखादी अभिक्रिया जी पुढे आणि मागे दोन्ही दिशांना जाऊ शकते, तिला फक्त पुढे जाण्यासाठी भाग कसं पाडायचं? याचं उत्तर ले चॅटेलियरच्या तत्वात दडलेलं आहे. हे तत्व सोप्या भाषेत सांगतं की जर आपण समतोलात असलेल्या अभिक्रियेतून एखादा पदार्थ काढून टाकला, तर अभिक्रिया तो पदार्थ पुन्हा बनवण्यासाठी पुढे सरसावेल. फिंकलस्टाईन अभिक्रिया याच तत्वाचा चतुराईने वापर करते. यात ॲसिटोनचा द्रावक म्हणून वापर केला जातो. आपलं मुख्य उत्पादन अल्किल आयोडाईड त्यात विरघळतं, पण उपउत्पादन म्हणजे मीठ ते त्यात विरघळत नाही आणि बाहेर फेकलं जातं. हे उपउत्पादन सतत काढून टाकल्यामुळे अभिक्रिया सतत पुढे ढकलली जाते. परिणाम, आपल्याला हवं असलेला अल्किल आयोडाईड मोठ्या प्रमाणात मिळतो. किती हुशारीने केलेलं नियोजन आहे हे! आणि फ्लोराईडसाठीही अशीच एक युक्ती आहे, स्वार्ट्स अभिक्रिया. इथेही हॅलोजनची अदलाबदल केली जाते, पण मेटॅलिक फ्लोराइड्स वापरून. फ्रेऑनसारखी संयुगे, ज्यात अत्यंत मजबूत कार्बन फ्लोरीन बंध असतो, ती बनवण्यासाठी ही पद्धत अत्यंत महत्त्वाची आहे. तर आपण पाहिलं की योग्य पद्धत आणि योग्य अभिकर्मक निवडून रसायनशास्त्रज्ञ रेणूंच्या निर्मितीवर कसा अचूक नियंत्रण मिळवू शकतात.
यावरून एक विचार मनात येतो की जर असं नियंत्रण शक्य असेल तर भविष्यात अशी कोणती आण्विक रचना असेल जी तयार करणं शक्य होणार नाही? विचार करण्यासारखा प्रश्न नाही का?